वो हमेशा याद रहेंगे, मोदी जी भी याद रहेंगे.
सर,
चार राज्याचा सर, चार राज्याचा निकाल लागलेला आहे.
आपका हो गया?
सर, सर,
सर, चार राज्याचा निकाल लागलेला आहे. महाराष्ट्र असं वाटतं की भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे, कारण की दोन्ही गटकड गटात हे बघून.
हे पहा, चार राज्यांचे निकाल पूर्णपणे आता हातामध्ये आलेले आहेत. निकाल आश्चर्यकारक जरी असले, अनपेक्षित असले तरी आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत. लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा जनादेश जरी आपल्या विरोधात गेला तरी फार आकांडतांडव न करता हा जनादेश स्वीकारायचा असतो, लोकशाहीचा सन्मान करायचा असतो. काल चार राज्यांच्या निकालामध्ये तीन राज्य काँग्रेस बीजेपीकडे गेली आणि एक राज्य तेलंगणा हे काँग्रेसकडे गेलं. मध्य प्रदेशचे निकाल फक्त आश्चर्यकारक नाही तर धक्कादायक. इंडिया आघाडीच्या मुंबईतल्या बैठकीत, इंडिया आघाडीची मुंबईत बैठक झाली त्यावेळेला दिग्विजय सिंग हे मुंबईत होते आणि त्यांची अशी भूमिका होती की ईव्हीएम संदर्भात इंडिया आघाडीच्या बैठकीत चर्चा व्हायला हवी. हे सगळं संशयास्पद आहे. कपिल सिब्बल आणि दिग्विजय सिंग यांची अशी भूमिका होती की त्या संदर्भातलं ईव्हीएम कसे मॅनेज केले जातात.
आणि अपेक्षेप्रमाणे आमचे विरोधक शेंबड्यासारखे कालपासून लढायला सुरू झालेले आहेत. आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी ईव्हीएमचा उल्लेख केला की हे चार राज्याचे निकाल हे ईव्हीएमचा कमाल आहे. आणि काल जो आमच्या देवेंद्रजींनी त्याचा उल्लेख केला, कारण का देवेंद्रजींना याची पूर्वकल्पना होतीच की हे लोक जिंकले असते तर ईव्हीएम बद्दल काहीच आवाज नाही, पण हरल्यानंतर सगळ्या कोपऱ्यातून ईव्हीएमच्या विरोधात भुंकण्याचं काम करणार. तिथे ते दिग्विजय सिंग जी भुंकतायत, इथे हा संजय राजाराम राऊत भुंकतोय. मग संजय राजाराम राऊतला आणि महाविकास आणि इंडिया अलायन्सच्या लोकांना मला विचारायचं आहे, मग ईव्हीएमचा कमाल तेलंगणामध्ये पण झाला का? मग तेलंगणामध्ये जिथे रेवंत रेड्डी मी ऐतिहासिक विजय काँग्रेसला मिळवून दिला, मग तिथे पण ईव्हीएमचा कमाल आहे का? त्याही बद्दल तुम्ही निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहात का? ही जरा चर्चा खरगेंच्या घरी होणाऱ्या इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये थोडी होऊन दे.